राष्ट्रीय हरित लवादानं पिंपरी चिंचवड शहरातील इंद्रायणी नदीच्या पूररेषेत उभारण्यात आलेले एकोणतीस बंगले जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले. चिखली परिसरातील रिव्हर रेसिडेन्सी मागे इंद्रायणी नदीच्या पूररेषेत जरे वर्ल्ड बिल्डर्सकडून नागरिकांना ओपन बंगलो प्लॉट विक्री करण्यात आले होते. या ओपन बंगलो प्लॉटमध्ये नागरिकांनी जवळपास एकोणतीस बंगले उभारले. पिंपरी चिंचवड महापालिकेची कोणतीही परवानगी न घेता नागरिकांनी एकोणतीस बंगले उभारले आहेत. मात्र नागरिकांनी उभारलेले बंगले हे इंद्रायणी नदीच्या पूररेषेत असल्यानं या बंगल्यांवर आता हातोडा चालवण्याचे आदेश राष्ट्रीय हरित लवादानं दिले. प्रत्यक्षात नागरिक ज्यावेळेस हे बंगले उभारत होते त्यावेळेस पिंपरी चिंचवड महापालिकेच्या बांधकामास त्या बंगल्याच्या बांधकामाकडे अर्थपूर्ण बघायची भूमिका घेतली होती. त्यामुळे या प्रकरणात तानाजी गंभीरे यांनी राष्ट्रीय हरित लवादाकडे तक्रार केली होती. त्यानंतर राष्ट्रीय हरित लवादानं पिंपरी चिंचवड महापालिकेला फटकारत हे एकोणतीस बंगले जमीनदोस्त करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र आता पुन्हा एकदा या बंगल्यांच्या मालकांनी सहा महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. सहा महिन्यात बंगल्यांचे मालकांना त्यांचं म्हणणं मांडून पिंपरी चिंचवड महापालिका एकोणतीस बंगल्यांवर हातोडा चालवणार आहे. त्याचबरोबर या बंगल्यांच्या मालकाकडून पाच कोटी रुपये दंड बसून आकारण्याचे आदेश देखील राष्ट्रीय हरित लवादानं दिलेत.
तुम्ही याचिका कधी दाखल केली होती आणि याचिका दाखल करताना किती तिथं बंगले होते, आत्ता किती आहेत आणि काय नेमका आता निकाल दिलेला आहे?
सदरचा प्रकार हा गट नंबर नव्वद चिखली गावामध्ये आहे. सदरचं गाव हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. दोन हजार सतरामध्ये जुलै दोन हजार सतरामध्ये सदर बाब मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिली होती की सदरचा भाग ब्ल्यू लाईनमध्ये असून इथं डम्पिंग चालू आहे आणि बंगल्याचं काम नियोजित आहे, तर हे तात्काळ थांबवा. त्याच्यामुळं इंद्रायणी नदीचं प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात होत आहे. इंद्रायणी नदी ही आमच्या आस्थेचा विषय आहे, वारकरी संप्रदायाचा त्याचा संबंध आहे. तर हे प्रदूषण थांबवण्यासाठी मी त्यांच्याकडे वारंवार विनंती केली, पण त्यांनी न थांबवल्यामुळं कोविडच्या कारणामुळं मला ही तक्रार घेऊन जाण्यास उशीर झाला आणि ते दोन हजार साली मी जुलै महिन्यात ही दाखल केलं प्रकरण. प्रकरण दाखल केलं त्यावेळेस फक्त एक बंगला होता. मग ह हरित लवादाने ह्याच्यामध्ये संयुक्त समिती स्थापन केली असता समितीच्या अहवालामध्ये तीन बंगले झाले. महाराष्ट्र प्रदूषण नियामक मंडळाचं जेव्हा प्रतिज्ञापत्र आलं तेव्हा सोळा बंगले झाले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं प्रतिज्ञापत्र सादर केलं तेव्हा एकोणतीस बंगले झाले आणि सुनावणीच्या अंती एक प्रतिज्ञापत्र महानगरपालिकेनं सादर केलं तेव्हा पस्तीस बंगले झाले होते. सदर सुनावणी पंधरा मे रोजी पूर्ण झाले असता तिथं पस्तीस बंगल्यांचं बांधकाम होतं. त्यामध्ये सर्व पुरावे स्पष्टपणे दाखवत होते. समिती अहवाल दाखवत होता की सदरची जागा ही ब्लू लाईनमध्ये असून सदरचे पूर्ण बांधकाम हे बेकायदेशीर आहे. याच्यामध्ये एकच निष्कर्ष होता की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा भोंगळा कारभार, भ्रष्ट कारभार या सर्व गैरप्रकारात सामील आहेत अधिकारी आणि ते दोन लाख क्युबिक मीटरपेक्षा कन्स्ट्रक्शन वेस्ट टाकलेलं आहे.
बांधकाम ज्यांनी केलं तेही दोषी आहेत, हे ज्यांची जागा होती हे बिल्डरही दोषी आहेत. हे संगनमताशिवाय होऊ शकत नाही. पण कुठंतरी ह्या हरित माननीय हरित लवादाच्या निर्णयानं आता थोडीशी राहत मिळाली आहे आणि अशा बेकायदेशीर बांधकामाला चाप मिळेल. इथून नागरिक सजग होऊन होणाऱ्या शहराचा विकास आपला हा सस्टेनेबल होईल अशी अपेक्षा ठेवतो आणि इथून पुढं आता जजमेंटच्या सविस्तर अभ्यासानंतर पुढील वाटचाल होईल.
हे किती दिवसांमध्ये बांधकाम जमीनदोस्त करण्याची ऑर्डर आहे?
हे सहा महिन्यामध्ये यांना सुनावणी द्या, त्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि इथून पुढं हे बांधकाम सहा महिन्याच्या आत उद्ध्वस्त करायचं आहे. पाच कोटी रुपयाचा दंड यांच्याकडून वसूल करायचा आहे. ते त्यांच्या प्रत्येकाच्या प्लॉट एरियाच्या प्रमाणात त्यांच्यावर तो दंड वसूल करायचा आहे आणि सातव्या महिन्यामध्ये हे कारवाई पूर्ण केल्याचा अहवाल परत हरित लवादाकडं जमा करण्याचे आदेश हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला देण्यात आलेले आहेत.
नेमकं आपल्याला हे का निदर्शनास आले नाहीत आणि आता आपण कशा पद्धतीने हे जमीनदोस्त करणार आहोत?
निदर्शनास आलं नाही असं नाही, यापूर्वीच ते निदर्शनास आलेले होते, त्यांना नोटिसा दिलेल्या होत्या, त्यांनी काम थांबवून पुढचं काम थांबवायला पाहिजे होतं किंवा काम करायलाच नको होतं, परंतु त्यांनी काम पूर्ण केलं. ही बाब नंतर एन जी टीमध्ये गेली आणि एन जी टीने त्याची दखल घेऊन ती एन जी टीच्या निदर्शनास आलं की ती ब्ल्यू लाईन आणि नदी याच्यामधलं असल्यामुळं त्यांनी त्याची गंभीर दखल घेत ते निष्कासन करण्याची कारवाई आमच्या म्हणजे ऑर्डर केलेली आहे. आता त्याच्यामध्ये ऑर्डरमध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे की तुम्ही त्यांचं म्हणणं पण ऐकून घ्या एकदा, त्यांचं काय रिप्रेझेंटेशन आहे ते. तर त्या दृष्टीनं आम्ही त्यांना नोटिसा देऊन त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आणि जी काही मुदत दिलेली आहे सहा महिन्याची, त्या मुदतीत आम्ही त्याच्यावर कारवाई करणार.
कारवाई म्हणजे सर आता हे जमीनदोस्तच होतील,
जमीनदोस्तच करावं लागेल,
त्याला काही दुसरा मार्ग?
त्याला दुसरा मार्ग नाही, कारण ते नियमित होऊ शकत नाहीत.